अमृता, किती वाजले? काय करतेस एवढ्या उशिरा?
काही नाही, एक बुक आज मला दिसलं शॉपमध्ये, हे ॲनी फ्रँकची डायरी. तर ती मी आज घेऊन आले आणि मला त्या पुस्तकाने एक काही गोष्ट मला आठवायला भाग पाडली. हे पुस्तक जवळपास मला 4-5 वर्षापूर्वी वाचायचं होतं आणि त्याच्याबद्दल मी लिटरली विसरून गेली आहे सगळ्या गोष्टी. जसं मी बाळ झालं आहे तसं 4-5 वर्ष मला आठवत नाही मी कोणतं नवीन पुस्तक वाचलं. तर मग मला स्वतःला असा प्रश्न विचारावा असं वाटला, मी तीच अमृता आहे का जी अगोदर होते, ती जिला नाटक करायला आवडायचं, दिवसाला एक एक पुस्तकाचा मी फरशा पाडायचे, त्यानंतर मला डान्स करायला आवडायचं, मला स्वतःसाठी जगायला आवडायचं. पण आता काहीच नाही, रोजचं तेच उठायचं आहे, घरचं काम करायचं आहे, मुलाला सांभाळायचं आहे, ऑफिसचं काम करायचं आहे, क्लासेस घ्यायचे आहेत. ह्या शेड्यूलमधून स्वतःसाठी एकही मिनटं मला टाईम मिळत नाही आहे. मी तीच मुलगी होती का जी रनिंगमध्ये फर्स्ट यायची? मी तीच मुलगी होती का जिला योगामध्ये स्टेट चॅम्पियनशिप मिळाली होती? मी तीच मुलगी होती का मी मोठमोठ्या कादंबऱ्या एका आठवड्यामध्ये वाचायची, रात्र रात्रभर जागरण करून वाचायची? मला नवीन वाचनाला इतकी मला नवीन वाचनाची भूक असायची की मला कुठून नवीन पुस्तक मिळत आहे आणि मी कुठून पुस्तक आणून वाचू. अशी मुलगी मी, जिला मला हे एवढं क्युरिओसिटीने वाचावंसं वाटणारं पुस्तक मी कसं विसरू शकते? 4 वर्ष लिटरली मी त्या पुस्तकाचं नाव वगैरे सगळं विसरले. अचानक आज मला येताना रस्त्यावर बुक स्टॉलवर हे बुक कव्हर पेज दिसलं, The Diary of a Young Girl, Anne Frank. आणि मग मला आठवलं आणि मग मला हळूहळू मागचे दिवस पण आठवले. आता मला असं वाटतं आहे की एक बहीण, मुलगी, सून, बायको, आई हे सगळं होण्याच्या नादामध्ये मी स्वतः अमृता आहे हे मी विसरूनच गेली आहे. त्यामुळे मी आता ठरवलं आहे की असा स्वतःसाठी जगायचं आहे. रोजचा 1-2 तास मी मला स्वतःसाठी देणार आहे. रोज सकाळी मी योगालाही टाईम काढणार आहे आणि मला जमन तसं माझ्या शेड्यूलमधून मी रात्रीचं मला आवडतं आहे तर रीडिंग करायला तर सुरुवात करणार आहे. कारण आयुष्य फार थोडं आहे, ऑलमोस्ट अर्धा आयुष्य आपण जगलो आहे. आज वयाच्या या स्टेजला आपण आपल्या हॅबिट्स किंवा आपल्या ज्या हॉबी आहे त्या आत्ता जपल्या नाही तर आपण केव्हा जपणार? अजून आपल्याला चालता येतंय, बोलता येतंय, फिरता येतंय, तेव्हाच तर आपण हे जगणार. नेहमी संसाराच्या गोष्टीमध्ये गुंतलं आणि पुढच्या गोष्टींसाठी आजच तरतूद करत बसलं तर हे आजचं जे आयुष्य आहे ते हातातून निसटत चाललंय, त्याचं काय करायचं? यापुढे जमणार आहे का आपल्याला बसायला, रात्र रात्रभर जागायला, आपल्याला आवडतं ते रात्रीचे पुस्तकं वाचायला? नाही. त्यामुळं आता एक कितीही हेक्टिक शेड्यूल असलं तरी आपल्या शेड्यूलमधून आपण वेळ काढून स्वतःसाठी जगायचं हे मी ठरवलं आहे. आता हे जे मी बुक आणलं आहे ते आहे The Diary of Young Girl Anne Frank.
हे जर्मन पिरियडमध्ये ज्यावेळेस हिटलरशाही होती, हिटलरच्या काळामध्ये जीव्ज लोकांना पकडून मारलं जायचं, छोट्या छोट्या मुलांना कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये डांबून त्या मुलांना तिथे छळ केला जायचा. त्यावेळी एका जीविश फॅमिली पूर्ण घरामध्ये लपून होते त्या पिरियडमध्ये सेकंड वर्ल्ड वॉरच्या. आणि ह्याची लिंकही मला माझ्या मुलांना किंवा स्टुडंट्सला शिकवताना समजलं. मी बऱ्याच वेळा ॲनी फ्रँकचे त्यांना चॅप्टर्स शिकवले, पण ते चॅप्टर पुरतंच लिमिटेड होतं. त्यावेळेस मला थोडी अशी क्युरिओसिटी वाटली की आपण हे बुक वाचावं. त्या मुलीवर त्यावेळी काय, त्या मुलीची, तिच्या फॅमिली लोकांची, फॅमिलीतल्या लोकांची काय सिच्युएशन असेल, ज्यांना माहिती आहे की आपल्या डोळ्यासमोर मरण आहे, हिटलर जीव लोकांना शोधून शोधून मारतोय, हे कसे जगत होते त्या ठिकाणी लपून बसलेले दिवसभर. सो आता मी ही एकदा माझी क्युरिओसिटी आहे ती मी आता काय करते, हे बुक वाचणार आहे. आणि मी लवकरच एक ते 2 दिवसात मी हार्डली हे बुक संपवणार आहे, कारण मला फार म्हणजे फार उत्सुकता आहे या बुकची. चला मी आता हे बुक ओपन करते. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्की तुम्हाला हिटलर कोण होता, ही ॲनी फ्रँक कोण आहे, तिने तिच्या डायरीमध्ये काय लिहिलं आहे, ही 12-13 वर्षाची मुलगी जी डायरी लिहिती आहे आणि ॲक्च्युली ही मुलगी डेथ, हिचीसुद्धा डेथ झालेली आहे हिटलरशाहीच्या काळामध्ये. त्यांच्या फॅमिलीतली तिची बहीण, आई ह्या लोकांची सुद्धा डेथ झालेल्या आहेत. फक्त तिचे वडील नंतर वारले ज्यावेळेस वाचले होते सेकंड वर्ल्ड वॉर नंतर ना, तेव्हा त्यांना ही डायरी सापडली त्यांच्या मुलीची आणि त्यांनी ती पब्लिश केली जर्मन लँग्वेजमध्ये. त्यानंतर ना ही एवढी फेमस झाली डायरी, 13-14 लँग्वेजमध्ये ही डायरी काय झाली, पब्लिश झाली. हार्डली 12-13 वर्षाची ही मुलगी आहे. बघूयात त्यावेळी त्यांच्यावर काय प्रसंग ओढावले असतील वगैरे. हे मी वाचून झाल्यानंतर नक्की हा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो ट्यून राहा माझ्या चॅनलसोबत, लवकरच घेऊन येईल मी तुमच्यासाठी summary of diary of young girl Anne Frank. Thank you.